नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलो मी वर्तुळ. हा एक भूमितीतला भाग आहे. पहिले आपण वर्तुळाची आकृती बघू आणि त्याच्यातल्या काही बेसिक गोष्टी समजून घेऊ, कारण की वर्तुळामध्ये चार भाग खूप इम्पॉर्टंट आहेत. ते कोणते कोणते आहेत ते बघूया. बघा, ही इथून बिंदूपासून ते या अंडरलाईन केलेली मिळतं इथपर्यंत, त्याला म्हणतात त्रिज्या. क्षेत्रफळ म्हणजे पूर्ण व्यापलेला भाग, किती व्यापलेला भाग आहे. आणि या बिंदूपासून ते या बिंदूपासून म्हणतात व्यास. आणि परिघ म्हणजे काय, जी बाहेरची बाजू आहे ही, याला म्हणतात परिघ. काय म्हणतात? परिघ. तर एक लक्षात घ्या, तुम्हाला मी चार गोष्टी लिहून दिलेल्या आहेत. ओके, त्रिज्या, व्यास, परिघ, क्षेत्रफळ, या फक्त चार गोष्टी पाठ ठेवा. या चार गोष्टीवरून तुम्हाला ऑटोमॅटिक तुमचं प्रश्नाचे उत्तर काढता येईल, 100% काढता येईल म्हणजे काढता येईल. तर लक्षात घ्या, त्रिज्याला 7 वापरा, व्यासला 14 वापरा, परिघला 44 वापरा आणि क्षेत्रफळला 154 वापरा. फक्त एवढं लक्षात ठेवा मित्रांनो. त्यानंतर लक्षात घ्या, तुम्हाला एक सिंपल मध्ये एक सॅम्पल उदाहरण सांगतो. एका वर्तुळाची त्रिज्या ओके 21 सेंटीमीटर आहे. किती सेंटीमीटर आहे? 21 सेंटीमीटर आहे. तर त्याचा व्यास किती? काय विचारलं आपल्याला? व्यास. तर करायचं काय मित्रांनो, हा 21 आहे ना, 21 लिहायचा. ओके, आणि आपला फॉर्म्युला म्हणजे आपलं सूत्र काय आहे त्रिज्याचं, 7 आहे. ही तुम्हाला त्रिज्या दिली आहे वर्तुळाची 7 आहे, मग 7 याला भाग द्यायचं, 7 1 7, 7 त्रिक 21, किती आलं 3. आणि या व्यास विचारले तुम्हाला म्हणून या व्यासला गुणून टाका, 14 त्रिक 42, म्हणजे किती सेंटीमीटरचा व्यास राहील, 42 सेंटीमीटर. आपल्याला असं म्हणता येईल की बघा, त्रिज्याची व्यास आणि परिघ या तिघांमध्ये काही पण विचारू द्या, यांची दुप्पटच होते. काय दुप्पटच होते. समजा व्यास विचारला तुम्हाला 14, तर परिघ किती, त्याची दुप्पट करून टाकायची. ओके, त्यानंतर त्रिज्याची 7 विचारलाय, त्याची दुप्पट करून टाकायची. म्हणजे काय की इथं इथपर्यंत सर्व दुप्पट होतं मित्रांनो. काय म्हणतोय, दुप्पट म्हणजे 2 पटीने वाढतं. आणि क्षेत्रफळ विचारलं तिथं 4 पटीने वाढतो. किती पटीने वाढतं? 4 पटीने वाढतो. एवढं तुम्ही लक्षात ठेवायचंय. आता आपण प्रश्न बघूया. प्रश्न काय म्हणजे प्रश्न आल्यावर तुम्हाला लगेच कळून जाईल. मी हे सर्व पुसून घेतो, फक्त या गोष्टी राहू देतो. काय प्रश्न बघूया. एका वर्तुळाची त्रिज्या 14 सेंटीमीटर आहे, तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती, असा प्रश्न केलेला आहे. काय प्रश्न केला? एका वर्तुळाची त्रिज्या 14 सेंटीमीटर आहे, तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती. तुम्हाला दिलेली त्रिज्या, त्रिज्या किती सेंटीमीटर दिली मित्रांनो? 14 सेंटीमीटर दिलेली आहे. किती दिली आहे? 14 सेंटीमीटर, बरोबर का? करायचं काय, जो आपला त्रिज्यामधला पहिला फॉर्म्युला काय आहे आपला 7, आणि या 7ने आपण याला काय करतो, भागतो. म्हणजे या 14ला 7ने भागून टाका. काय करायचं, 7ने भागून टाका. 7 1 7, 7 दुने 14, किती आलं 2. आता तुम्हाला विचारले क्षेत्रफळ, बरोबर का? क्षेत्रफळ विचारले म्हणजे ही गोष्ट तुम्हाला विचारली तर करायचं काय बघा, इथं आपलं किती उत्तर आलेले 2. याचा डायरेक्ट वर्ग घ्यायचा, 2चा वर्ग किती मित्रांनो 4. 4 पण म्हटलं ना मी, पण तसं नाही करता आपण डायरेक्ट वर्ग पण घेऊ शकतो. 2चा वर्ग 4, त्या 154 ला 4ने गुणून टाका. कशाने गुणून टाका, 4ने गुणून टाका. 4 चौक 16, अच्छा एक 5 चौक 20 आणि 1 21, अच्छाला 2, 4 1 4 आणि 2 6, म्हणजे त्याचे क्षेत्रफळ किती असणार आहे मित्रांनो, 616 सेंटीमीटर क्षेत्रफळ असणार आहे. हा प्रश्न कुठे कुठे विचारलाय बघा, ठाणे 2024 ला विचारला गेलेला प्रश्न आहे. त्यानंतर मुंबई शिपाई 2021 ला, पालघर 2021 ला, पिंपरी चिंचवड आयुक्त 2021 ला. म्हणजे हा प्रश्न तुम्हाला 3 मिनिमम 11 वेळा विचारला गेलेला आहे. म्हणजे तो खूप जुना पण प्रश्न असू शकतो, कारण की 2010 पासून 2011 रिपीट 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 रिपीट. या प्रश्नाची आपण खासियत बघितली, काय करायचं आहे. पुढचा प्रश्न घेऊया लगेच. चला प्रश्न क्रमांक दुसरा बघूया, काय प्रश्न आहे. एका वर्तुळाच्या परिघ 176 सेंटीमीटर आहे. एका वर्तुळाच्या परिघ 176 सेंटीमीटर आहे, त्याचे क्षेत्रफळ किती चौरस सेंटीमीटर असेल, असा प्रश्न विचारला गेलेला आहे. तर प्रश्न बघूया आणि काय आहे. तुम्हाला मी ट्रिक सांगितलेली आहे, त्रिज्याला 7, व्यासला 14, परिघला 44, क्षेत्रफळला 154. फक्त इकडून इकडे जाताना जे पण आन्सर येईल आपलं त्याचा वर्ग घेऊन या संख्येला गुणायचे क्षेत्रफळ काढताना, एक लक्षात ठेवा. तर मग बघूया. एका वर्तुळाच्या परिघ किती दिला मित्रांनो तुम्हाला, 176 सेंटीमीटर, बरोबर का, 176 सेंटीमीटर. मी तुम्हाला काय म्हटलं, या 44ने 176 ला काय करावं लागेल आपल्याला, भागावं लागेल, कारण की तुम्हाला प्रश्नामध्ये परिघ दिलेला आहे आणि परिघचा फॉर्म्युला खालचा काय 44. तर भागा कशाने भाग जाईल, 11ने भाग देऊन टाका. 11 चौक 44, खाली 4 आला, 11 चौक 44, 11 1 11, उरली किती 6, 11 6 66, किती आलं तुमचं, किती आलं मित्रांनो 16. चला 4ने भाग द्या, 4 1 4, 4 चौक 16, किती आलं 4. याच्या काय निघेल वर्ग. आता वर्ग का बरं निघतोय तुम्हाला कळलं की इथून जे पण आन्सर येईल आपला भागून तर ते संख्येचा वर्ग घेऊन क्षेत्रफळ निघतं. काय निघतं, क्षेत्रफळ निघतं. तर मग 154 गुणिले काय येईल, 4चा वर्ग 16, 16. चला गुणून टाका, 6 चौक 24, आजच्याला 2, 6 पंचे 30 आणि 2 32, सातच्याला 3, 6 1 6 3 9, इथं 0, 4 1 4, 5 1 5, 1 1 1, यांची करून टाका बेरीज. 4 6, 9 आणि 5 14, इथं 4 अच्छा एक आणि 2, म्हणजे किती सेंटीमीटर येईल? 2464. ऑप्शन नंबर किती? 3. ऑप्शन नंबर 3. हा प्रश्न कुठे कुठे विचारलाय तुम्हाला बघा, छत्रपती संभाजी शहर 2024ला, नागपूर 2021ला आणि औरंगाबाद 2021ला हा प्रश्न विचारला गेलेला आहे. तर या प्रश्नाला बारकाईने सॉल्व्ह करा. ओके, चांगल्या पद्धतीने समजत असेल अशी आशा करतो. नेक्स्ट क्वेश्चन घेऊ. पुढचा प्रश्न बघूया. एका वर्तुळाची त्रिज्या 21 सेंटीमीटर आहे तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती, असा प्रश्न केला गेलेला आहे. काय प्रश्न केला बघा, एका वर्तुळाची त्रिज्या, तुम्हाला त्रिज्या दिलेली किती मित्रांनो? 21 सेंटीमीटर, 21 सेंटीमीटर, तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती? एक लक्षात घ्या, या तिघांपैकी काही पण देऊ द्या, काही पण, काय म्हटलं मी, काही पण देऊ द्या. करायचं काय, जी संख्या तुम्हाला दिलेली आहे, ओके, आता तुम्हाला त्रिज्या दिलेली मित्रांनो 21 सेंटीमीटर, तर त्रिज्याचे फॉर्म्युला काय? 7. मग या 7 ने 21 ला भागून टाका, 7 ने 21 ला भागून टाका, 7 1 7, 7 त्रिक 21, किती आन्सर आलं? 3. आन्सर आलं आपला 3. परंतु हे आन्सर नाही. काय म्हणतो मी, आन्सर नाही. आपल्याला काय विचारलं? क्षेत्रफळ. तर या पहिले 3च्या काय काढा? वर्ग. 3च्या वर्ग किती येईल? 9. आणि कोणाला गुणायचे? क्षेत्रफळला. क्षेत्रफळचा फॉर्म्युला किती? 154. 154 गुणिले हा 9. चला, 9 चा 9 चौक 36, अच्छा 3, 9 5 45, 45 आणि 3 48, 48. त्यानंतर पुढं काय राहिलं मित्रांनो? 9 चौक 36, 9 5 45 आणि 3 48, 9 1 9 आणि 4 13. म्हणजे आपला आन्सर काय येईल मित्रांनो? 1386. काय येईल? 1386. हा प्रश्न विचारला गेलेला आहे छत्रपती संभाजी नगर 2024 चा लेटेस्ट क्वेश्चन आहे. काय लेटेस्ट क्वेश्चन आहे? आता एक लक्षात घ्या, तुम्हाला एक थोडं आणखी सांगतो, हे पुसतो मी थोडं, झालं असेल तर बघा, इथं आपला 7, इथं 14, इथं 44 आणि इथं 154. पाठ कसं करायचं? सिंपल आहे. 7ची दुप्पट होते 14. 14 मध्ये बघा हा 4, त्यानंतर एक 4 जोडून द्यायचा 44 आणि 154 हे पाठ ठेवला आहे क्षेत्रफळचं. आता एक लक्षात घ्या, तुम्हाला जर प्रश्नामध्ये क्षेत्रफळ दिलंय आणि काढायचे यांच्यापैकी काहीतरी एक, बरोबर का, यांच्यापैकी एक काढायचं आहे, तर करायचं काय? आता हा आपण प्रश्न घेऊया. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया. ओके, काय प्रश्न आहे बघा, स्क्रीनवर आहे तुमचा. एका वर्तुळाचे क्षेत्रफळ 1386 चौरस सेमी आहे, तर त्याच्या परिघ किती असेल? ओके, एका वर्तुळाचे क्षेत्रफळ, आता दिलं काय तुम्हाला क्षेत्रफळ किती दिले मित्रांनो? 1386 सेंटीमीटर. तर त्या वर्तुळाच्या परिघ किती, म्हणजे काय काढायचं आपल्याला? परिघ, बरोबर का? परिघ काढायचंय. तर करायचं काय, त्याच पद्धतीने अप्लाय करायचं काय की क्षेत्रफळाचा फॉर्म्युला काय 154, मग हा 1386 घ्या आणि भागीला 154. चला 154 ने 1386 ला भाग देऊन टाका. चला कशाने भाग जाईल? 11 ने द्या, चालतं, 11 देऊ, 11 1 11 उरली 4, 11 चौक 44, किती आलं? 14 खाली, बरोबर का? वरती पण द्या, 11 1 11, किती उरतील मित्रांनो? 2, 11 दुने 22, किती उरेल? 6, 11 सक 66, बरोबर का? 14 ने परत भाग द्यायचा आपल्याला, पण 14च्या पाढा तुमचा पाठ असेल तर बेस्ट, अन्यथा अवघडच आहे. ओके, बघा 14 नम 14 नम 26 असे, 14 नम 26 असे झालं, म्हणजे काय 14 ने पूर्ण 126 ला भाग केला तर आन्सर काय आलं आपलं? 9. आता एक लक्षात घ्या, क्षेत्रफळकडून तुम्ही इकडे येत आहेत, बरोबर का? ही बाजूला, ही बाजूला, ही बाजूला, तर करायचं काय, जेव्हा तुम्ही इकडे येणार तर सरळ वर्गमूळ काढायचं. काय काढायचं? वर्गमूळ. तर वर्गमूळ 9 काय येईल मित्रांनो? 3. काय आलं? 3. तुम्हाला विचारलाय काय? परिघ, बरोबर ना? परिघ विचारलाय. परिघचा फॉर्म्युला काय आपला? 44. म्हणजे 44 लिहा आणि गुणीला हा 3 वर्गमूळचं. ओके, वर्गमूळ लक्षात ठेवा, वर्गमूळ. ओके, 3 ने गुणा, 3 चौक 12, अच्छा एक 3 चौक 12 आणि 1 13, म्हणजे आपलं किती आन्सर येईल? 132 सेंटीमीटर. Okay, option number B. हा प्रश्न कुठे कुठे विचारलाय तुम्हाला? मुंबई कोल्हापूरला विचारला गेलेला प्रश्न आहे. ओके, या प्रश्न तुम्हाला एकदम चांगल्या पद्धतीने समजला असेल अशी आशा करतो. आणखी एक वेळेस सांगतो बघा, इकडून इकडे जा, इकडून इकडे जा, इकडून इकडे जा, तर जे पण तुम्हाला व्याज दिलं असेल, ओके, समजा व्याज दिले काहीतरी, व्याजने 14ने भागून टाकायचं, जे आन्सर येईल त्याच्या वर्ग घेऊन याला गुणून टाकायचं, म्हणजे तुम्हाला क्षेत्रफळ भेटतं. परंतु क्षेत्रफळ कडून आपल्याला इकडे यायचंय, इकडे यायचंय, इकडे यायचंय, तर करायचं काय? ओके, जे पण तुम्हाला दिलं असेल क्षेत्रफळ सेंटीमीटर मध्ये ते घ्यायचं, 154 ने भागून टाकायचं, फक्त काढायचं काय? वर्गमूळ. वर्गमूळ घेऊन काय विचारलं आपल्या तिघांपैकी त्याचा फॉर्म्युला घेऊन त्या संख्येने गुणून टाकायचं. बस या पद्धतीने तुम्ही तो प्रश्न आरामाने सॉल्व्ह करू शकता मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन करूया लगेच. प्रश्न पुढचा, एका वर्तुळाची त्रिज्या, काय म्हटलं? एका वर्तुळाची त्रिज्या दुप्पटीने वाढली. कशाने वाढली? दोन पटने. एका वर्तुळाची त्रिज्या दुप्पटीने वाढली तर क्षेत्रफळ किती पटीने वाढेल? तर क्षेत्रफळ किती पटीने वाढेल? काय विचारलं? क्षेत्रफळ किती पटीने वाढेल? आता एक लक्षात घ्या, एका वर्तुळाची त्रिज्या दुप्पटने वाढली, किती म्हटलं ना? दोन पट, दोन पटने वाढली तर क्षेत्रफळ किती पटीने वाढेल, हा प्रश्न विचारला गेलेला आहे. तर करायचं काय, लक्षात घ्या, जेव्हा त्रिज्या दोन पटने वाढत असेल तर क्षेत्रफळ आणखी त्याची दुप्पट वाढते. काय वाढते? दुप्पट. तर जर त्रिज्या दोन पट असेल तर क्षेत्रफळ 100% किती पट असणार आहे? चार पट. किती पट असणार आहे? चार पट. खूप सोपा, साधा, सिंपल प्रश्न होता. हा प्रश्न तुम्हाला कुठे कुठे विचारलाय ते पण बघून घ्या. ओके, कुठे कुठे विचारला मित्रांनो? मुंबई आणि ठाणे, ठाणेला आणि मुंबईला हा प्रश्न विचारला गेलेला आहे. खूप सोपा आणि छान प्रश्न होता. नेक्स्ट क्वेश्चन करूया लगेच. चला, शेवटचा प्रश्न बघूया वर्तुळाचा. काय प्रश्न आहे? दोन वर्तुळे यांची त्रिज्या, काय? दोन वर्तुळे यांची त्रिज्या, ते पुसून घेतो. दोन वर्तुळे यांची त्रिज्या 7 8 8, 7 8 8 या प्रमाणात आहे, तर त्यांचे क्षेत्रफळ किती? ओके, दोन वर्तुळे आहेत, त्यांचे प्रमाण तुम्हाला 7 8 8 दिले, तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. तर करायचं काय, एक सिंपल आणि साधं लॉजिक सांगतो. जर तुम्हाला क्षेत्रफळ विचारलं, काय विचारलं? क्षेत्रफळ, तर संख्यांचा डायरेक्ट वर्ग घ्यायचा. काय घ्यायचा? वर्ग. 7चा वर्ग 49, 8चा वर्ग किती? 8चा वर्ग 64. म्हणजे आपलं आन्सर किती मित्रांनो? 49 64, 49 64. हा नागपूर 2024 आणि त्यानंतर औरंगाबाद 2024 ला प्रश्न विचारला गेलेला आहे. तर आज आपण एवढंच बघणार आहोत. पुढचं प्रकरण लवकरात लवकर तुमच्यासाठी चांगलं घेऊन येईल. ओके, भेटू या आपण नेक्स्ट चॅप्टरला. बाय, गुड बाय, जय महाराष्ट्र, जय हिंद महाराष्ट्र मित्रांनो.